गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आज Sreevinayak Jyotishच्या माध्यमातून आपण आपली जन्मतारीख व आपला स्वभाव याविषयी माहिती करून घेणार आहोत. प्रत्येकाची जी जन्मतारीख असते, उदाहरणार्थ 1 तारीख ते 9 तारीखपर्यंत जे सिंगल डिजिट नंबर असतात, या प्रत्येक नंबरवरती एखाद्या ग्रहाचा अंमल असतो आणि त्याप्रमाणे त्या माणसाचा, त्या व्यक्तीचा स्वभाव होत असतो. चला तर मग सुरुवात करूया. ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19, 28 असेल, अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो? तर 1 तारीख म्हणजे हा सूर्याच्या अंमलाखाली येतो. सूर्य हा राजा आहे. सूर्यमालेमध्ये आपण त्याला राजा म्हणून संबोधतो. तर 1 तारखेच्या व्यक्ती ज्या असतात त्यांचा स्वभाव राजासारखाच असतो. राजाच व्यक्ती असतात. त्यांचं चालणं थोडं ऐटबाज असतं, खांदे असे छाती पुढे काढून चालायची सवय असते, स्पष्ट वक्तेपणा असतो. महत्त्वाचं म्हणजे या लोकांना अधिकाराची आवड असते. यांना बॉसिंग करणं आवडतं. ह्यांना दुसऱ्याच्या आधिपत्याखाली काम करायला आवडत नाही, तर या लोकांना दुसऱ्यावरती बॉसिंग करणं, दुसऱ्यावरती अधिकार गाजवणं आवडतं. यांना मॅनेजमेंट उत्तम जमतं. एखादी गोष्ट एखाद्याकडनं, समोरच्याकडनं कशी करून घ्यायची हे यांना चांगलं माहिती असतं. अशा ज्या व्यक्ती असतात त्याचं राहणीमानसुद्धा चांगलं असतं. स्वच्छ इस्त्री केलेले, कडक इस्त्रीचे कपडे, थोडा सेंट, पॉलिश केलेले शूज, म्हणजे चार लोकांमध्ये त्यांचा प्रेझेन्स जाणवतो. चार लोकात हे लोकं उठून दिसतात. यांच्या स्वभावाचा थोडासा एक निगेटिव्ह म्हणजे थोडासा मायनस म्हटल्या म्हणजे असं म्हणू शकतो की थोडे सुस्त आणि आळशी असतात. त्यांना प्रत्येक गोष्ट ही त्यांच्या हातात नेऊन द्यावी लागते. ते गोष्ट त्यांना हातात द्यावी लागते, स्वतः उठून घेणार नाहीत. मित्रपरिवार पण यांचा मोजका असतो, चांगला असतो, प्रतिष्ठित असतो. सहजासहजी कोणाशीही मैत्री करत नाहीत. आपल्या तोलामोलाच्या प्रतिष्ठित व्यक्तींबरोबर मैत्री करणं आवडतं. सरकारी क्षेत्रातल्या लोकांच्या, अधिकारी क्षेत्रातल्या लोकांच्या ओळखी असतात. शैक्षणिक बाबतीत कायदा, वकिली, सरकारी परीक्षा ज्या असतात, IPSC, UPSC वगैरे अशा स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना यश प्राप्त होतं. हे लोक थोडे खर्चिक स्वभावाचे असतात, पण यांना आहे ना नेहमी बोर्डावरती येणं, आपले बॅनर लागणं, अशा गोष्टी प्रसिद्धीच्या झोतात राहणं यांना खूप आवडतं.
या तारखेच्या व्यक्तीने श्री प्रभू रामचंद्रांची आराधना, सूर्याचा 7 घोडे असलेला रथ जो असतो ना, अशी सूर्यनारायणाची पूजा, ओम ह्रीम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा रोज जर जप केला तर अशा व्यक्तींना उत्तम यश प्राप्त होतं, अधिकार प्राप्त होतो. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.